आम्ही सगळे स्वीकारतो आहे, कोणाला स्वीकारू नये असं वाटतंय का? परंतु ऑफिसची थोडीशी डागडुजी, इतर काय कारणं त्याच्यामुळे ते थोडं राहिलं आहे. पण आता हे एक तारखेच्या दरम्यान हे चार्ज सगळे घेतले जाते.
सोळा वर्षानंतर तुम्हाला मंत्रिपद मिळालेलं आहे, तुम्ही आनंदी आहात. मात्र काही मंत्री जे आहेत ते नाराज आहेत, त्यामुळं पदभार स्वीकारला जात नाही असंही बोललं जात आहे.
नाही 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 असं काय नाही.
मर्जीचे खाते मिळाले नाही.
मन आता सगळ्यांना जर मर्जी ते बोलल्यानंतर कसं काय होणार, मग बाकीचे कोणी घ्यायचे? त्याच्यामुळे जे काय झालेलं आहे ते चांगलं झालेलं आहे. मंत्री होणं हा पहिला मुद्दा आहे. चांगल्या खात्यासाठी जर तुम्हाला मंत्रिपद हवं असेल तर मग ते आम्ही चुकीचं समजतो. कारण जे मंत्रिपद आता आम्ही पंधरा लोकं लाईनीत आहोत, पंधराच्या पंधरा लोकांनी जर दोन तीनच खात्यावरती जर मागणी केली तर कसं काय शक्य होणार नेत्यांना? म्हणून ज्याला जसं जसं दिलं आहे त्यांनी त्या त्याप्रमाणे काम करावं आणि त्याच्यामध्ये नाव करावं. जर तुम्ही जर त्याप्रमाणे जर काम नाही केलं तर तुमचं नाव कसं होईल? मग जर काही लोकांचं जर अशी वेगळी अपेक्षा असेल तर ती बरोबर नाही.
अडीच वर्षाचा जो पर्याय निघालेला आहे, कुठेतरी नाराजी थांबवण्यासाठी पर्याय आहे.
नाही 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 नाराजी सामावण्यासाठी असं काही नाही आहे. अडीच वर्ष आता प्रत्येकाने संघटनेसाठी काम केलं आहे, निवडून आलेलं आहे. तेव्हा आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, अजितदादा यांनी सगळ्यांनी ठरवलं की बाबा आपण हा फॉर्म्युला राबवूया, म्हणजे बाकीच्यांना पण थोडी संधी मिळायला पाहिजे, का मिळू नये म्हणून करता ते सांगितलं.
सरकार सरकार स्थापन झालं, मात्र पालकमंत्री ठरत नाहीये.
ते पण आता ठरलं, कारण मंत्री नव्हते ठरत ते ठरले, आता खाती नव्हती मिळत ती मिळाली, आता पालकमंत्रीपद मिळतील.
सगळं सगळं मनासारखं झालेलं आहे, सगळ्या जागा चांगल्या मिळाल्या, मात्र मंत्रिपदाला उशीर, खातेवाटपाला उशीर, आता मंत्री कार्यभार घ्यायला उशीर, काय नेमकं काय चाललंय?
काही इथं काय लिहिलंय, श्रद्धा आणि सबुरी. काही चांगल्या गोष्टीसाठी सबुरी जर ठेवली तर काही अडचण येत नाही. आता आम्हाला लाँग टाईम जर चालायचं असेल तर थोडं व्यवस्थित आणावे लागते. घाई गडबडीत काय निर्णय झाले आणि ते जर काही चुकलं तर लगेच तुम्ही उभेच आहात आणि म्हणून करा. जय साईनाथ महाराज की.